पाहिजे वय तुला?
हं?
बुबूचा पाहिजे व्हिडिओ?
हो.
दम की जरा मग.
तसं नाही म्हणायचं.
मग काय म्हणायचं?
टुंक वाजवायचं ते.
मग काय म्हणायचं? दम नाही म्हणायचं तर काय म्हणायचं?
थांब म्हणायचं.
हा म्हणायचं वय का? दम की बाबा असं म्हणणार मी.
का?
मग?
तसं नाही म्हणायचं.
मग कसं म्हणायचं?
म्हाताऱ्या म्हणून तू नको म्हणूस, थांब म्हणायचं.
थांब म्हणायचं. बर. आत्ताच आत तुला कोण म्हटलं असं करायचं नाही म्हणून? थांब ना, असं करायचं का?
ना.
का?
ना.
गट्टी फू केली मी तुझ्या बरोबर, गट्टी फू. जा, तू नाही बोलायचं माझ्याशी आता पण. हा, नाही बोलायचं. गट्टी फू. ऐकत नाही माझं काही सुद्धा. नाटक करायचं नाही, रुसून बसायचं. पळ. बोल नको माझ्या बरोबर अजिबात, जा.
मी जाऊ का नको?
जा.
कुठं?
कुठं पण जा, माझ्याशी नको बोलू तू, जा.
मला नको बोलू.
जा बोल. मी काय तुझी आई बी कोण नाही, जा माझा.
म्हातारी आहे माझी.
हा जा, म्हातारा इकडं जा, माझ्याकडं नको येऊ. माझ्याशी नाही बोलायचं तू अजिबात.
अयो, मम्मीचा फोन कुठे आहे शिव?
तिकडे लला.
शिव रुसलाय आता, शिव रुसलाय है ना?
हम्म.
शिव बोलणार नाही, गट्टी फुकेली. रुसलाय ना तू माझ्यावर? रुसलाय ना?
हम्म.
मग बोल नको. हसायचं नसतं रुसल्यावर, हसायचं नसतं रुसल्यावर. आता चहा देऊ नको त्याला, तो रुसलाय. चहा मला फक्त.
आहे माझ्याकडे.
जाऊ का मी?
नाही.
का?
नाही.
जाते की मी.
नको.
का रे?
चहा पिऊन जा.
संपला चहा माझा.
इथं इथं थांब, मी तुला दाखव.
ए, नको, मी घेते.
तिलाच करते, तिला सांगते असं असं मला चौथा आहे, म्हणजे उद्या चौथा चालते का?
मी घेते.
टंगू वाजव की.
तूच वाजव.
चहा छान होईल आता. हो का?
वाजव की.
ह्यावेळेस, चांगली तशी.
काय टंगू?
हा वाजव. आई शपथ, परत एकदा. तसं नाही, तसं नाही, तसं नाही, असं टक्क वाजव.
अहो, मला चौथा आहे हो, चालतंय का त्यांना?
एकदा वाजव ना.
शिव छान वाजव जोरात. हो ना?
छान जोरात वाजव, वाजव.
हो ना?
बघ, आईचं ऐकत नाही तू.
आमच्याकडं मी आल्या दिवशी असं राहू दे.
अजून एकदा.
हा, विचारून मग हे.
तसं नाही शिव, तू वाजवतोस.